राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं ॐकार समृद्धी मराठी ब्लॉगमध्ये. तर आता हा सकाळचा टाईम आहे. तर इकडे तुकारामने फोन केला होता मला रात्रीच, म्हणजे फोन केला होता, सांगितलं होतं आपल्याकडं गोरं आहेत ते विकायचे आहेत म्हणून व्हिडिओ काढायचे मग ये म्हणा. तर चालू आहे आता घराकडं त्यांच्या. आता इथं लगेच एक एक दोन मिनटात पोहोचणार असे. आता हे सकाळचा टाईम आहे हा. आज एकदम ढगाळ वातावरण आहे. हे असं वातावरण आहे आज. गोरे चांगले आहेत त्यांचं मी पाहिलं. तर पाहू बरं आता गेलो काय किंमत सांगतोय, कसे आहेत गोरे, पूर्ण व्हिडिओ काढून घेऊ. आलो जवळच आता घराच्या. आता पोहोचलो इथं घरापाशी त्यांच्या, आणि इथं गोरं त्याने सोडलं बाहेर. असं गोरं आहे त्यांचं. जे गोरं पाहून घ्या, सगळं दाखव.
हा.
हे विकायचे आहेत ना?
हा मग.
हा, तेच रात्री सांगितलं होतं ना का फोन करून. तर हे गोरं त्यांचं विकाय. पाहून घ्या सगळं इकडून सगळं. आता पाहून घेऊ आपण गोरं त्यांचं. असं गोरं आहेत एकदम चांगले आहेत गोरं. कोणता कलर कलर
जवळा बाळा.
हे बघा, पाहून घ्या. हे आदतच असते ना गोरं?
बच्चे आहे ती.
हां,
बच्चे आहेत अजून.
मारत नाही काय नाही, चांगलं आहे ते एकदम. ते विकायचे आहेत ना, त्याच्यामुळं व्हिडिओ काढून घ्यायचा आणि मग पाहू बरं.
दीड दीड वर्षाची वासरं आहे ती.
दीड वर्षाचे एक एक गोरं आहे, म्हणजे वासरच आहेत ते, लहान लहान आहेत. तर एकदम चांगले आहेत, कलर नाही, एकदम चांगले आहेत.
बरे बरे.
काय ते?
तर हे विकायचे तुम्ही म्हणता, काय किंमत काय किती सांगितले?
हा सांगायला काही ते सांगितले सत्तर हजार रुपये, पण मग काही
सत्तर हजार सांगायले
सांगायले सत्तर हजार होईल काही व्हायचं त्या.
आणि मग काही त्याच्यात कमी जास्त होतील.
हा मग ते काय आपण सांगितले होत काही कोणी तेवढं देत नाही, त्याच्यापेक्षा होईल काय व्हायचं त्या
पर मग सम हां हां समोरासमोर आले होस.
समोर समोर आले होईल काय व्हायचं.
हां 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 हां
सांगायला फक्त सत्तर आहेत बा, मग पुढचा होईल, मग ते किती कमी पडतील किंवा काय होईल ते नाही सांगता येत.
हम्म हम्म तर समोरासमोर आले हो, बरोबर फायनल होईल.
हा हा
तर पाहून घ्या मित्रांनो, हे असे आहेत गोरा, सगळ्या बाजूने दाखवतो.
वरून बच्चे आहेत त्या.
हा ते मागे आपलं एक दुसऱ्या बैलांचा व्हिडिओ काढला होता ना.
हा मोठा त्यांचा काढला होता तो, तो मोठा जोडे हा कामाचा आहे बा तो.
हा हम्म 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 तो कामाचा आहे.
तसा हे हे तर आगोटीला कणकून चालणार बा.
हा हा नंबराचं आहे चांगला.
आणि वजावली वासरात तशीच नंबर येईल त्यांचा. पण आता आपल्याकडे एवढी चार चार पाच पाच जनावर कारण त्यांची काही ठेप आहे
हा हा हा
बरं. घरची आहेत
दोन्ही घरचीच आहेत ना.
मग घरची आहेत
हम्म. ते मागूनही पाहून घ्या. असं पळून
ते आताच यसनी घातल्यात ना, त्याच्यामुळं लाजत ते जरासं कऊ यसनीला आताच टोचल्या ती.
हम्म हम्म हा हा
ते वगाळल्या अशा म्हणजे मग ते लवलं नसतं इकडून तिकडून ते झालं नसतं, पण ते आताच यसनी ती असल्यामुळं मग ते जरासं
ते माशाने सळतात त्यांच्यामुळे ते ते खाली इकडून तिकडं.
माशीच नाही तर काय त्याला इलाज आहे.
हम्म हम्म तर तुमचा पत्ता, मोबाईल नंबर काही?
मोबाईल नंबर आता पोराचाच द्यावा लागेल आपल्या काय.
हां तर <clears throat> हे गोर गाव धामणवन, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगरमध्ये येत. आणि त्यांचा मोबाईल नंबर पण आता सांगू त्यांना विचारू. तर त्यांचा मोबाईल नंबर सांगतो, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी दहा चोपन्न सदोतीस हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. पुन्हा एकदा सांगतो मोबाईल नंबर, पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी दहा चोपन्न सदोतीस हा मोबाईल नंबर. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा कोणाला जर घ्यायचा असेल तर. आणि तो पत्ता पण सांगितला आहे, त्या पत्त्यावर यायचं असलं तर. तर मित्रांनो पहा मग हे.